भाजपा नेते रावसाहेब दानवे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करा, जालन्याच्या कृष्णा गायके या तरुण कार्यकर्त्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रक्तानं पत्र लिहून मागणी. धनगर समाजाच्या वतीनं कृष्णा गायकेनं पंतप्रधानांना पत्र लिहून घेतली रावसाहेब दानवे यांच्या मुख्यमंत्रीपदाची मागणी. आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान भाजपा नेते रावसाहेब दानवे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करा अशी मागणी जालन्यातील एका तरुण कार्यकर्त्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रक्तानं पत्र लिहून केली आहे. कृष्णा गंगाधर गायके असं रक्तानं पत्र लिहिणाऱ्या या तरुण कार्यकर्त्याचं नाव आहे. धनगर समाजाच्या वतीनं कृष्णा गायके या तरुणानं पंतप्रधानांना पत्र लिहून रावसाहेब दानवे यांना मुख्यमंत्री करा अशी मागणी केली आहे. दानवे यांनी त्यांच्या राजकीय जीवनात गावाचा सरपंच ते केंद्रीय मंत्री अशी सर्व पदं अनुभवली असून आपली जबाबदारी चोख पार पाडली आहे. शिवसेना रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्यात महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत मोठं यश आलंय. त्यामुळे रावसाहेब दानवे यांच्यावर मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात यावी अशी मागणी जालन्याच्या कृष्णा गायके यांनी पंतप्रधानांना रक्तानं पत्र लिहून केली आहे.
पत्रामध्ये काय लिहिलं होतं?
मी आज सकल धनगर समाजाच्या वतीने मी स्वतः माझ्या स्वतःच्या रक्ताने नामदार रावसाहेब पाटील दानवे दादा यांना मुख्यमंत्री करण्यासाठी ही नरेंद्रजी मोदी साहेब पंतप्रधान यांच्याकडे ही रक्ताने मागणी केलेली आहे, रक्ताच्या पत्राने मागणी केली आहे.
काय नाव आपलं?
मी कृष्णा गंगाधर गायके, धनगर समाज.